Hello friends, welcome to my new vlog. तर जसं की मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की लग्न झाल्यानंतर आम्ही सर्वजण एक दिवस मामाच्या घरी थांबलो होतो आणि मग थंडीचे दिवस असल्यामुळे सर्वांना चमचमीत आणि झणझणीत असं चुलीवरचं चिकन खायचं.
दीपाली काम करते. अगो बाई, बापरे, दीपाली चक्क काम करते.
आता खरं तर त्या दिवशी सर्वांना माझ्याच हातचं चुलीवरचं चिकन खायचं होतं. तर मग आता मला तर काय एवढी व्यवस्थित चूल वगैरे पेटवायला येत नव्हती, त्यामुळे मग मामाच्याच मुलीने मला चूल वगैरे म्हणजे पेटवून द्यायला मदत. खरं तर माझ्या दृष्टीने चुलीवर जेवण बनवणं हा देखील एक मोठा टास्क आहे, कारण तिथे बाजूला बसल्यावर चटाचट असे चटके देखील आणि मग वेळेवेळेला चुलीमधली आग विझत आली की फुंकर मारून ती आग पेटवावी देखील लागते.
खरं आणि लागतात. चूल पेटू आपण, शिजायला घालूया.
हां, पण खरं तर काहीतरी नवीन करायला खरंच खूप खूप मजा येत होती.
को- कोमल, मुन्ना आणि काकांना इकडेच बोलू ना जेवायला मग.
आता साधारणपणे घरामध्ये पंधरा एक तरी माणसं असतील, मग त्या अकॉर्डिंगच आम्हाला सर्वांना पुरेल एवढं असं चिकन आणि चिकनचं कालवण बनवायचं होतं.
येऊ दे सगळ्यांना, जेवतील मग. म्हणजे
म्हणजे कोणाला कमी पडू नये अशा हिशोबानेच बनवायचं होतं.
चूल पेटली.
आणि पंधरा जणांपैकी काही सर्वच असे खाणारे नव्हते, आम्ही काही जेमतेमच माणसं खाणारी होती.
चला आता आपलं अजून बाकीची तयारी करायची. आता आपली चूल पेटली आहे, बघूया आपलं चिकन किती वाजता होतंय.
पण शेवटी नेमका जो पचका व्हायचा तो झालाच. म्हणजे चिकनचं कालवण थोडंसं आम्हाला कमीच पडलं जेवताना.
हा ना, उलट चुलीवरची टेस्ट किती छान आहे बघ.
खरं तर कमी यासाठी पडलं की जेव्हा चिकन चुलीवर शिजत होतं तेव्हा त्याचा जो सुगंध येत होता त्याच्यामुळे सर्वांना ते बॉइल्ड चिकन खाण्याची इच्छा झाली.
भाजी बांधा, भाजी बांधा, गप्पा नंतर मारा.
आणि मग आम्ही सर्वांनी वाटी वाटी भरून चुलीवर शिजत असलेल्या चिकनचा अळणी रस्सा घेतला आणि काही बॉइल्ड पीसेस घेतले.
कोथिंबीर ना
त्यामुळे खरं तर ते नंतर जेवताना कमी पडलं. हा, खरं तर सांगू, चि चुलीवरचा तो अळणी रस्सा इतका जबरदस्त लागत होता ना, असं वाटत होतं की सर्वांनी असंच खाऊन घ्यावं.
सातारा नक्की हाय की नाही?
म्हणजे नंतर जे काही आपल्याला तिखट रस्सा बनवायचा होता ना, तो बनवायलाच नको.
गुदल्या गुदल्या तो तिथं आली का बल्ब लावाय तो इथं येऊ.
धूर व्हायला लागला ना. मला हे फक्त हे आणून द्या ना कोणीतरी बसायला काहीतरी.
आता तुमचं लक्ष ठेवा.
ते कुत्र्याकडे लक्ष द्या ना, कुत्रा येईल.
हा, काय करायचं वहिनी?
तो तिथं बल्ब दादा ओके आली का आलिकाच्या हॉटेलला बल्ब लाव.
शिजलंय का?
अरे ते कच्चं आहे.
हा मग टाकू त्या पातळी.
नाही तापलं, बंद कर, तापलं नाही अजून पातेलं.
आण घेऊन ये इकडं.
ते बाबूला फक्त दारात बल्ब लावायला सांग ना.
कुठे तिथं वरी बल्ब लाव घातला काढून आण.
मी कसं लावायचं कुठे?
तो तिथं हो का अलीकडे होल्डर आहे. हो हो
होय ग, पण लावाय कसं यायचा? किती वर आहे ती जेवते ते.
सरळ बाजूला ये.
हे काय टाकतेस?
अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी आहे, जास्त नाही, आता थोडीच, आता जास्त दुकान पण जवळ नाही, जे आहे त्यात बनवायचंय. इथे इथे
ए बुबो हंबा.
टाइम नाही, त्यामुळे मॅरिनेट करायला नाही ठेवायचं जास्त, पाच एक मिनिटं ठेवून करायचं.
मीठ टाकले ना.
खा पटपट, तोंडात घेऊन नुसतं बसायचं ते.
हो टाकले.
खा पटपट केळ.
तेल पातेल चांगलं टाकले मी.
येडा आहे काय तू?
हा ना,
पटपट खा.
कुत्रा नाही येणार ना मध्ये मध्ये?
<laughs> नाही नाही, त्याला हाकाल नाही.
हम्म. हम्म.
थोडी गरज आहे का हल्दीची आणखीन?
टोप खूपच तापलंय.
तिथे आमचा छोटा मास्टर शेफ पण आलेला आहे.
हम्म, शिकतोय तो ना.
हा, समर्थ.
टॉर्च लावलाय टॉर्च.
छोटा मास्टर शेफ आलेला आहे शिकायला.
हम्म. तेल बस एवढं.
बस हे नंतर शिजायला टाकायचं ना, बस झालं.
नाही उरत टाका. लय भारी होतं चुलीवरच.
हा मग
हम्म, एक नंबर.
हो.
ते आपण लास्ट कविता मध्ये बनवलेलं
हा, लय भारी होत.
ते छान झालं. ते आम्ही सुक्क बनवलं होतं.
कुठे कवेड गावला ना?
हा,
सर्वांना आवडलं होतं तेव्हा.
तोंड माझं हत्तीसारखं दिसलं एवढा मोठा त्या वन मध्ये.
काही.
हा मग सगळं भिजलं काय?
करतो ना चुलीवर.
नाही नाही, माझं लक्ष आहे ना.
हा, तवा.
आणि ते कांद्याच्या पातीचा कांदा आहे, मस्त फ्रेश फ्रेश. आवाज कच्चा होता बाई.
हम्म, एक नंबर.
मस्त ना.
तरी दही नाही टाकली आपण.
नाही गावाला कोण खाते नाही खात. तुम्ही दोघं जाणार होतात ना, काय आलं?
मॅरिनेट करून ठेवलं. आमचे शरद भाऊ कुठे गेले होते, ते आता आले ते.
दीपाली आतली पकडा ना, तेवढी पकड जा ना.
आता लय उजीर करतो.
ना गं, अगं ते
शुभम,
कोमल तेवढी कोथिंबीर पडायचं बाई. दीपाली पकडा ना,
हम्म. हलवा.
लागले कोमल तुला.
ना.
आणि आमचे ताई सुद्धा खूप मेहनत घेत आहे.
बाबा ती सुगरण आहे.
नाही हलायच.
<laughs> ते
ए जाळ हे झाला. चाललं. तुकारी कुठे?
लागला हा.
हम्म, लागला.
सवय नाही ना. कधी बनवलं का चुलीवरचं जेवण?
हम्म. बनते की इकडं?
गुडे आणखीन थोडी कोथिंबीर आण.
काय
बनते की इकडे?
कोमल, कोथिंबीर टाक, टाक अजून चांगली मस्त. काल कोथिंबीरमुळे चांगलं लागत होतं.
स्टार्टलाच.
हा मग हे बॉईल चिकन अळणी रस्सा करताना मग थोडी टेस्ट मस्त येते.
हां.
बस झाली कोमल, आता बस झाली. कधी अळणी रस्सा खाल्ला नाही का?
अद्रक.
हम्म, ते वाटण करताना तोपर्यंत गॅसवरती वाटण काही भाजून ठेवूया खोबरं बिबरं आपण.
आता भारी वाटतं एकदम.
हा ना, हे ताट त्याच्यावर कुठं ठेवूया? मोठंच ठेवूया,
मोठं ठेवा नाही तर ठेवा ते
मोठं बरं पडेल ना आपल्याला.
हलवायला.
हा हलवायला.
खूप मेहनत घेत आहेत.
मेहनत नाही, मला आवडतं चुलीवरचं बनवायला.
काय म्हणता तुम्ही?
धूर जातोय डोळ्यामध्ये, पण ठीक आहे. <laughs>
हे आपण काय करत आहात?
पाणी सुटतं जरा शिजल्यावर. चिकनला ऑटोमॅटिक पाणी शिजतं ना, मग पाणी टाकायची गरज नाही. मग हे जसं जसं बॉईल झालेलं पाणी त्यात टाकायचं गरजेप्रमाणे, जेवढं लागेल तेवढं. ते ताट मोठं आहे ॲक्च्युली, जास्त झालं माझ्याकडे.
हम्म.
ठीक आहे, टाक मग ते पकडे नंतर राहील टाकता
ते हा बोट घाल. हे घास खा.
समर्थ एक बाई छास बघ पाडलं.
तर बघ, बघूया बरं. नाही करपायचं ना खालून. हम्म, काय त्याला सुटलं ना पाणी.
शिजतंय आणखीन थांबायचं का?
हां
दाखवू का?
टाक टाक कोमल पाणी उकळलंय तर पाणी टाक, लागेल लागेल ना अजून.
वहिनी बघा.
हा टाका, टाक सगळं. आपण दुसरं टाकूया आता शिजायला.
हलवा ताई.
हो
हा.
अरे चटके लागतायत. थांबा एक मिनिट, एक मिनिट थांब. पण नाही.
वा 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 वा, चुलीवरचं चिकन
येस, टेम्पटिंग टेम्पटिंग.
ते ताईच्या हातचं गरम गरम. मला शिजल्यासारखं वाटायला लागलं कधी.
नाही रे बाबू, इथे इथे वर फोकस, जवळ फोकस कर असं नाही.
दूर येणार.
हा बस. कोमल एकदा शिजलं का बघूया का?
लगेच नसतं शिजलं थांबा. हे बाळ सर माग.
थांबा एक.
ठेवू का?
एकच मिनिट थांब, शिजलं का बघते मी. येऊ नाही अजून.
नाही हो, नाही. पाणी होतो का खाली?
ओत कोमल, पाणी लाग, रस्सा आपल्याला लागणार.
बघा होतो का सगळं?
हा ओत ओत लागणार आहे, रस्सा भरपूर करायचा आहे. हम्म, बस ठेव आता ताट. कसं जी गोष्ट शिजलं का बघायचं. एवढा रस्सा बस होईल काय?
हम्म.
पुरेल एवढा रस्सा सगळ्यांना? नाही ना?
कमी तर नाही होणार.
हां आता किती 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 आता किती तरी
कमी तर झालं तर टाक मध्ये ते.
बस झालं ना तेवढं पाणी.
हम्म. ते आटणार थोडं. हां, पूर्णच टाक.
एक मिनिट शिजलं का बघते. एक मिनिट, थोडं अजून बाकी आहे. थोडं थोडं पाणी अजून लागेल ना रस्सा अजून? हम्म
हम्म, जास्त नाही.
मी येऊ का काय मदत करायला?
ये ना ये
उकड खायला टेस्ट घ्यायला येऊ?
तो आता फक्त शिजले का बघायला गेला.
ये.
साईड द्या.
अजून नाही शिजलं, बघितलं मी. थोडं बाकी अजून दोन.
बघू एक एक टेस्ट बघू.
हळू गरम आहे बाबा, हळूच.
अरे दादा पो ए दादा.
बघू थांबा.
गरम गरम हा, गरम गरम.
कॅन्डीड का तुम्हाला पाहिजे का?
बापरे, हा तसं चुलीतले काढून तोंडात घालतोय. डेंजर प्राणी. हा बापरे, चटके लागायला लागले मला आता.
मला द्या ना प्लीज.
आणि आमची मास्टर शेफ शेतामध्ये बनवते.
पळी कुठे पण घ्यायला? पळी आण जा. आता उलात नाही काय घेणार आहे?
हो मला शात घेऊ नका. हा मला आणि आवी दादाला,
आणि आमचे शरद
मला आणि आवी दादाला सूप
रस्सा घ्यायला आलेले आहेत.
सूप सूप मिठाचं सूप. हा
एकच पीस देते त्यांना, खाणार नाही.
का
हड्डीचा देते.
तंगडी बघा. Leg piece leg piece leg
leg piece सगळे बारीक बारीक केलेत कोमलने, ते दे त्यांना वाटीतले.
द्या ना आणखीन त्यांना. हे देतो मी त्यांना.
नाही नाही ते नको, थांब त्यांना ते हड्डीवाले दिले मी, ते नसते खात.
पोळतंय.
दे घ्या घ्या घ्या.
हा बोला ना, कुठं म्हणलं?
पांड्या कोणी काय कोणी बघितलं जमिनी कोंबडा पुरा तिथं. कोंबडा कोंबडा पुरला चौका बाप
खावा दुसरं घ्या.
करून आलो आणि आठ दिवसानं उकारला दुखात
डोकं आहे
बाबा संसारला उकारला म्हणून पळायला.
परत परत पुसायचा हात हे खा ना धर.
आठ दिवसानं उकारला.
अयो अयो.
बरोबर घे.
आठ दिवसात दिवस
घे हातात घेऊन.
शिजलंय ना?
बघा समज बघ शिजले का?
समू शिजले का रे?
शिजले का?
सांग ना शिजले का, सांग ना मला.
आरोग्य आरोग्य हा ही बघ शिजले का?
खा बाळा खा.
पोहते बघ ही.
पोहते ग बाबूला भायला भासतंय रे देवा.
खा बघ बरं शिजले का? नाही
नाही शिजलं. अरे देवा, शिजलंच नाही.
शिजलं का? शिजलं.
शिजलं समर्थ? शिजलंय? एकदम पण लांबून नाही काय.
वेट सर्व.
कोण मारते बरं मला खाऊन इथे? शुभम, कोण मारते मला? तू मारलं ना? खरं सांग. दोन तीन वेळा शॉट मारले कोणीतरी. चुप तू, मला माहिती तूच आहेस. तू चटणीच करते माझी.
या लेडी आहेत जे चटणी करणार आहेत, लक्ष द्या.
काय एवढे चटके लागतात ना, मला मजा येते. आणि थंडी पण नाही आज एवढी ना.
थंडी असते तर बरं वाटतं.
हा अजून तरी नाही लागत एवढी. हा टमाटर नाही टाकलं मी रात्री. बघ बघ काय बोलतो त्याचे. उचल फोन तुझा. आले मला प्रॉब्लेम नाही. मस्त चटके लागतात, भारी चटके. सोपं नाही चुलीवर जेवण बनवायला. आपल्याला मजा वाटते ना, पण ज्यांना सवय त्यांना नाही काय वाटत. पळी पाहिजे ते. ए आता इथे घेतली मी पळी. पळी कशाला पाहिजे?
पळी द्यायची त्यांची.
कोणाची?
एक मिनिट हा बाबू.
थांब ना बे. एक पाटी कमी आहे रे, दुसरं काय नाही.
कांदा टाकतो का?
काय लगेच भाजलं खोबरं. ते लसूण नसल्यामुळे अद्रक लसूणची पेस्ट आणली तरी चाललं असतं. तिथे हाय वाटत अद्रक. अद्रक आहे ग. ते काय झणझणीत रोजच खाता, जरा साधं तरी कधी.
काय आहे?
काळं तिखट एसूर बोलतात, एसूर. <laughs> त्याच्यामुळे चिकन एकदम झणझणीत बनतं. हे घरगुती आहे, होममेड. या लवकर, तो मसाला जळेल आपला. तिला जळेल काय नाही ना? दोन तीन स्पून.
सुगंध आला लगेच त्याचा.
हम्म मसाल्याचा सुगंध. थोडासा थोडा पूर्ण तळून टाकला म्हणजे ते बघ. गुड्डी आवाज थोडा कमी करते का सुरीतला?
ते मोठं लाकूड मग पेटलं असेल आता. हॅलो की पटापटा.
ते बघ, ते फोन अगं फेकते, फोन टाक ना कुठे त्या.
ही चमचा कसं टाकलं?
टाकला तुम्ही उलट नाही मागून. कसं किती तिखट आहे का हे मला आयडिया नाही बाबा. मी चार हे टाक लागेल अजून ना.
थोडं टाक. माणसं लय येते आज. जर झणझणीत केली भाजी कमी खातात.
<laughs> मला कशी बघितलं आयडिया. झणझणीत केलं तर कमी खातात. आम्हाला जायचं बाई ट्रेनने. दोन पॉकेट टाकतात. बिचारी पिसाळली अगं.
हम्म.
कुठे तिकडे हलव गं.
इकडं एक टाकलाय
दोन टाकली. त्याला आरामात टाइम पाहिजे करायला.
भाजी.
छान भाजलाय.
हम्म.
आमच्या ताईनं जरा नवीन काम लावलं तुम्हाला.
जुनं आहे.
जुने बघ होती ते नाही सगळं भाजी काढत आत टाक. माझ्या डोळ्यात सगळं जायला लागलं आता.
मिक्स करा.
हा, माझ्या डोळ्यात जायला लागलं. थांबा ना जरा.
बसते तुम्हाला बघा.
कशी बोलतीये?
तुला काय महेश का
हम्म. टाक. उठ उठ, पीस टाक.
उडतंय तिकडं.
हम्म.
काळीच का देत नाही ती माणसं?
बघ ना, आमच्या इथे मुंबई काळीच असतं अगं इथे, दिस मला दिसलं पण नाही काल पण.
मला काळीच लय आवडतं.
टाका ते गुड्डीवर डायरेक्ट.
म्हणजे उडतंय ग अंगावर भाजी टाक.
मीठ आपण ऑलरेडी टाकले ना, त्यामुळे एक थोडंसं टाक.
शिवाला मला खायचं.
खा. हा अय्या, सगळं टाकलं ग, सगळं होतलं अगं. कोणाला काय सांगणार तुला?
भाऊजीला.
या जरा पण आठवण नाही ग कोमल. या एवढं का तुम्हाला झणझणीत झाला का वाटतं मला हे. ठीक आहे ना, थिकनेस पातळच लागतं इथे.
हम्म हम्म हम्म
थोडं टेस्ट करून बघते हा, हातावरती घेते हा.
हम्म. कोथिंबीर बाकी आहे ना अजून?
हम्म कुठे अगं कोथिंबीर आपल्या तिकडे किचनवर आहे, फक्त बारीक कापून आण सुरीने. मीठ वगैरे बघते.
कसं आहे?
हम्म झणझणीत.
एक नंबर.
टेस्ट करणार का?
नको, नंतर.
एवढं झणझणीत नाही आपण.
गाडीतच आहे ते.
ते थोडं टाकावं लागेल, आमचं हे रस्सा पितात. चालू करा.
चालू आहे.
थोडं अजून गरम पाणी ॲड करावं लागेल. अगं तिथे होती ना कोथिंबीर किचनवर. हां, बारीक नाजूक काप एकदम, तुझ्यासारखी नाजूक.
म्हणजे हा आपला गावरान चिकन
हम्म मस्त शेतातली कोथिंबीर आहे.
रेडी.
बास बास, कोथिंबीर खायला लागले बास.
अगं झाली.
अगं जा कमी करी, उकळायला लागलं.
काय? हा, उकळायच ठेवलंय.
उकळा ठेवलं का?
हा.
काय करावं दाताला लई दात दुखायला लागला आता दोनाने.
का जरा दात दुखतोय?
लई दुखतो दात, लई दुखायला लागलाय.
शरद कसं झालंय?
येऊ नाही म्हणलंय.
<laughs>
राहा मग आता इथे.
एक नंबर.
तिखट झालंय का?
राहा तिकडं.
नाही, खूप टेस्ट. हॉटेलची चव काय.
<laughs>
काय झालं त्याला म्हणायचं? ते वाटते नाही का?